नमस्कार, मी कैलास सायकर या नव्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पहा, पवित्र पोर्टल संबंधी एक महत्त्वपूर्ण असे अपडेट आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना खुल्या प्रवर्गातील ई डब्ल्यू एस हे या प्रवर्गामध्ये काही बदल करायचे असेल, काही अपडेट करायचे असतील, तर त्याची जी माहिती आहे ती आपण स्वतःच्या लॉग इनवरून पवित्र पोर्टलवरती अपडेट करू शकतो आणि त्यासाठी पवित्र कक्षामध्ये कुठेही बाहेर जाण्याची गरज नाही. तर आपण घरी बसूनही संगणकावरती किंवा मोबाईलवरती जी अपडेट आहे ते लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी आपण करू शकतो. त्याचप्रमाणे पहा, जे पसंतीक्रम देण्यासाठीची जी सुविधा आहे ती विद्यार्थ्यांना कधीपासून उपलब्ध होणार आहे, पसंतीक्रम किती द्यायचे आहेत आणि त्याचप्रमाणे जी माहिती आहे त्याच्यामध्ये कोणकोणते बदल होतील आणि विद्यार्थ्यांना लॉग इन केल्यानंतर पसंतीक्रमासंबंधी कोणती सुविधा देण्यात येणार आहे या संबंधीची संपूर्ण जी माहिती आहे तर ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तर पहा विद्यार्थी, दोन हजार एकोणीस अखेर बारा हजार एक पदांची ज्या जाहिराती आहेत उपलब्ध करण्यात आलेल्या असून आदर्श आचारसंहितेमुळे या ज्या जाहिराती आहेत त्या अपलोड करण्याचे जे काम आहे ते बंद करण्यात आलेलं आहे. तर पहा, पसंतीक्रम देण्यासाठीची जे लॉग इन आहे ते विद्यार्थ्यांसाठी दोन ते तीन आठवड्यामध्ये म्हणजे जवळजवळ पंधरा दिवसांच्या नंतर जे लॉग इन आहे ते उपलब्ध करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे पहा, विद्यार्थ्यांसाठी पसंतीक्रम देण्यासाठी ज्या सर्व जागा रिक्त असतील त्या सर्व जागांचे पसंतीक्रम देण्यासाठी उपलब्ध असतील. म्हणजेच जर पंधरा जिल्हा परिषदमध्ये जागा त्या कास्टसाठी ओपन असतील तर ते पंधरा जिल्ह्यांचे पसंतीक्रम ते जे उमेदवार आहेत ते देऊ शकतात. त्याचप्रमाणे नगरपालिका, महानगरपालिका या सर्वांचे जे पसंतीक्रम आहेत या ठिकाणी देण्यात येणार आहेत. म्हणजे वीस पसंतीक्रमांचं जे मर्यादा आहे त्या ठिकाणी नसणार आहे. त्याचप्रमाणे खाजगी संस्थांचेही पसंतीक्रम आहेत या ठिकाणी आपल्याला सेपरेटली द्यायचे आहेत. त्याचप्रमाणे पहा, ज्या जागा आहेत विद्यार्थ्यांना त्यांच्या पात्रतेप्रमाणे लॉग इनवर त्यांच्या लॉग इनवरती दिसून येणार आहेत. म्हणजे जर एखाद्या विद्यार्थ्याने फक्त एक ते पाचची टी ई टी पास असेल आणि त्याची पात्रतावरती सहा ते आठसाठी नसेल तर फक्त एक ते पाचच्या ज्या जागा असतील त्यांच्या कास्टप्रमाणे तर त्याच ज्या जागा आहेत त्यांच्या लॉग इनवरती दिसणार आहेत. पहा, एक ते आठच्या जागा एकत्र आलेल्या आहेत, तो जो गोंधळ आहे या ठिकाणी कमी होणार आहे आणि त्याच्यामुळे फक्त आपण एक ते पाचचा हा जो पसंतीक्रम आहे तो व्यवस्थितरित्या या ठिकाणी नोंदवू शकतो. त्याचप्रमाणे या जागा या माध्यमनिहाय विषयनिहाय याच्या विभागल्या जाणार आहेत. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना जो गोंधळ आहे तो बराच कमी होईल आणि आपल्या पात्रतेच्या जागा आहेत त्या या ठिकाणी दिसणार आहेत. म्हणजेच अकरावी, बारावी, नववी ते दहावी या विद्यार्थ्यांनासुद्धा त्यांच्या बी एडप्रमाणे पात्रतेप्रमाणे जागा आहे ते या ठिकाणी दिसणार आहे. त्याच्यामुळे कोणत्या संस्थेमध्ये आपल्या पात्रतेच्या जागा आहेत हेही या विद्यार्थ्यांना या ठिकाणी समजणार आहे. त्याचप्रमाणे पहा विद्यार्थी मित्रांनो, या मी पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये इथं सहावी ते आठवी संबंधी जी टी दोन आहे ती पास झाल्यानंतर फक्त सहावी ते आठवीसाठीच पात्र असतील असं मी एका ठिकाणी बोललो होतो, परंतु ते मी अनावधानाने बोललो होतो आणि त्यासंबंधी एक शुद्धीपत्रक आलेलं होतं ते मी याआधी पाहिलेलं नव्हतं. तर पहा मित्रांनो, हा तेवीस ऑगस्ट दोन हजार तेराचा जो शिक्षक पात्रता परीक्षेसंदर्भाचा म्हणजे सी ई टी संदर्भात जो जी आर आहे तर त्याच्यामध्ये पहा या ठिकाणी जो चार नंबरचा जो ऑप्शन आहे वा चार नंबर क्रमांक शिक्षक पात्रता परीक्षामध्ये कनिष्ठ प्राथमिक पहिली ते पाचवी व वरिष्ठ प्राथमिक सहावी ते आठवी या दोन गटातील शिक्षकांसाठी प्रत्येकी एक स्वतंत्र प्रश्नपत्रिका राहील आणि दोन्ही गटासाठी अर्ज करणारे उमेदवारास दोन्ही प्रश्नपत्रिका सोडवणे आवश्यक राहील अशा प्रकारचे या ठिकाणी पहा उल्लेख आहे. आणि त्याच्यानंतर पहा जे शुद्धीपत्रक आहे तर ते माझ्या पाहण्यामध्ये न आल्यामुळे मी त्या ठिकाणी तशा प्रकारचा जो उल्लेख आहे तो केलेला होता. हे शुद्धीपत्रक तीन डिसेंबर दोन हजार चौदा रोजी आलेला आहे आणि याच्यामध्ये पहा असा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे की शिक्षक पात्रता परीक्षामध्ये कनिष्ठ प्राथमिक इयत्ता पहिली ते पाचवी, वरिष्ठ प्राथमिक इयत्ता सहावी ते आठवी त्या दोन गटातील शिक्षकांसाठी प्रत्येकी एक स्वतंत्र प्रश्नपत्रिका राहील. परंतु पहा या ठिकाणी इयत्ता सहावी ते आठवी या गटासाठीची परीक्षा जे उमेदवार उत्तीर्ण होतील त्या उमेदवारांना इयत्ता पहिली ते पाचवीची जी परीक्षा आहे गटासाठीची ती उत्तीर्ण होणे आवश्यक राहणार नाही. म्हणजे जे विद्यार्थी सहावी ते आठवीची टी ई टी दोन हे पास असतील तर ते विद्यार्थी या ठिकाणी पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी या दोन्ही गटासुद्धा गटासाठी सुद्धा या ठिकाणी पात्र असणार आहेत. तर ही एक महत्त्वाची बाब आहे. पहा कला कारणे व शारीरिक शिक्षण व संगीत या विषयांची पदविका पदवी शिक्षकांना सुद्धा जी टी ई टी आहे ती परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य राहणार नाही. म्हणजे त्यांना टी ई टी या ठिकाणी गरजेची नाही. म्हणजे सहावी ते आठवीसाठी ते या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकतात. टी ई टी उत्तीर्ण असताना सुद्धा जे विद्यार्थी बी एड झालेले आहेत आणि ज्यांचे हे विषय असतील तर ते या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकतात. मित्रांनो, टी ई टी संदर्भातील जे सर्व शासन निर्णय आहेत तर ते पाहण्यासाठी आपल्याला उपलब्ध आहेत आणि ते महाटेट डॉट ओ आर जी या वेबसाईटवरती उपलब्ध आहेत. त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जे सर्व शासन निर्णय टी ई टी संदर्भातील काही शुद्धीपत्रक असतील त्यांचा या ठिकाणी अभ्यास करू शकता. त्या पसंतीक्रम देते वेळेस काही तुम्हाला अडचणी लक्षात आल्या तर त्या ठिकाणी तुम्ही तक्रार करण्यासाठी सुद्धा या शुद्धीपत्रकांचा जी आरचा उपयोग करू शकता. त्याच्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्हालाही या ठिकाणी माहिती असणं महत्त्वाचं आहे.
अशा प्रकारे ही जी महत्त्वपूर्ण अपडेट आहे ती आपण व्हिडिओमधून पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल असेल तर लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.